हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ सकाळ मस्त रांगोळी काढलेली आहे बहिणीने इथे आणि सकाळचं वातावरण गावाकडचं एकदम फ्रेश असतं, एकदम मन भरून जातं आणि एकदम तृप्त होतं, कारण खूपच भारी वाटतं. सकाळची हवा, पाखरांचा किलबिलाट, तसेच सडा सारवण घरासमोर आणि रांगोळी हे असतातच, एकदम भारी वाटतं. मोकळी हवा असते, झाडं वगैरे असतात, त्यामुळे शेतीजवळ असते आणि एकदम छान वाटतं. आता तर विहिरीचं कामसुद्धा चालू आहे, घराजवळच आहे. तर जेवणसुद्धा बनवायचं होतं सकाळचं, चुलीवरचं मस्त स्वयंपाक असतो, खूप छान चव येते जेवणाला. तर विहिरीवाले लोक आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जेवण बनवायचं होतं आणि घरच्यांसाठी सगळ्यांसाठी एकच भाजी आम्ही बनवतो किंवा जेवण जे असतं ते आमचं आणि त्यांचं एकत्रच बनवतो. तर आईने मस्त चुलीवरती बनवलेली होती गवारीची रस्सा भाजी, एकदम टेस्टी बनते. या पद्धतीने एकदा बनवून बघा. तर इथे गवार घेतलेली आहे, मस्त निवडून घेतली. त्यासाठी वाटण करून घ्यायचं, हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे. मिरची, मीठ, लसूण अगोदर बारीक करून घ्यायचं थोडंसं पाणी घालून. त्यानंतर चुलीवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकलं, मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. रशाची भाजी एकदम छान लागते गवारीची, तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून बघा. हळद टाकली, त्यानंतर लगेच गवार धुवून टाकलेली आहे. खूपच मस्त गवारीची भाजी लागते, भाकरीसोबत खूप छान लागते. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून खा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की कशी झाली होती. चुलीवरची जी चव आहे ती गॅसवरती जास्त येणार नाही, परंतु चुलीवरचं जेवण, पाट्यावरचं वाटण एकदम मस्त लागतं. त्यानंतर हिरवी मिरची, मीठ, लसूण बारीक वाटून घेतलं, थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं, म्हणजे मिरची परतेल शेंगामध्ये. मिरची परतल्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, एक ग्लासभर. त्यानंतर झाकण ठेवून घेतलं थोडा वेळ. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा पाणी घालून बारीक वाटण करून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. शेंगा बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत आणि लगेच यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजी कितपत बनवायची त्यानुसार. आज मोठं पातेलं न वापरता कढाईमध्ये कढाई भरून भाजी बनवलेली होती. कधी पातेल्यामध्ये सुद्धा बनवली जाते, कारण याला जोडसुद्धा होता, अजून सुकी भाजी वगैरे होती त्यामुळे. तर आता पाणी टाकून घेतलेलं आहे एकदम कढाई भरून. आता मस्त भाजी शिजवून घ्यायची आहे, उकळून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त उकळी फुटलेली आहे, कट आलेला आहे छान असा साईडने.
तर खरंच खूपच मस्त भाजी होते. या पद्धतीने एकदा बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने. आता उन्हाळ्याची कशी कोथिंबीर वगैरे पण शेतामध्ये नाही लावली तरी पण येत नाही ती उन्हामुळे, आणि बाजारातसुद्धा नसते, शक्यतो असते परंतु खूप महाग असते आणि ती पण अशी पिवळसर असते, त्यामुळे कोथिंबीर पण नाही तरीसुद्धा इतकं टेस्टी जेवण होतं. तर आता मस्त भाजी उकळलेली आहे. तर बघू शकता पिठाचा उंडा एवढा मोठा मळून ठेवलेला आहे चपातीसाठी. चपाती आणि भाकरी दोन्हीसुद्धा बनवले जातं. तर कढाईतली भाजी खूप रिकामी झालेली आहे, कारण त्या लोकांना जेवायला दिलेलं होतं एक पातेलं भरून. त्यानंतर मग मी त्यांच्यासाठी, त्यांना लोणचं वगैरे रोज लागतं, तर मी ते कैऱ्या घेतलेल्या आहे. एकदम साधं लोणचं इतकं टेस्टी बनतं ना हे लोणचं, खूपच मस्त लागतं चवीला. तर या पद्धतीने तुम्ही एकदा लोणचं करून बघा. त्यानंतर मी ते कैऱ्या झाडाच्या तोडून फ्रेश कैऱ्या आणलेल्या आहेत, त्यामुळे अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. एका डब्यामध्ये घालून ठेवलं की 2-3 दिवस टिकतं हे लोणचं. फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभरसुद्धा टिकतं, कारण यामध्ये आपण जास्त कशाचाही वापर करणार नाही. तेल वगैरे असेल तर वर्ष 2 वर्ष टिकतं, परंतु यामध्ये मी फक्त एकदम कमी प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे लोणचं बनवते, खूपच, कारण मस्त एकदम टेस्टी बनतं. कैऱ्यासुद्धा आंबट आहेत, घरच्याच आहेत, लोणच्याच्याच आहेत वाटतं त्या. लोणच्याच्या म्हणजे आंबट आहेत, पिकल्यावरती आंबे गोड होतात, परंतु कैरी जी आहे ती आंबटच असते आणि मस्त लागते ही कैरीसुद्धा. तर कोय खूप कडक आहे, निब्बर झालेली आहे, त्यामुळे मी वरचे सालच फक्त. आणि कैरी कापताना मी खातसुद्धा होते, कारण कैरी कापताना लगेच तोंडाला पाणी सुटतं. असं आंबट वगैरे छान लागतं कैरी, जास्त आंबट आहे परंतु थोडासा गोडसरपणासुद्धा आहे त्यामध्ये. मध्यभागी तुम्हाला कैरी कापल्यावरती थोडंसं पिवळसर दिसतं, म्हणजे कैऱ्या ज्या आहेत त्या पिकतील, जे पिकायलाच आलेल्या आहेत, पाडायला लागलेला आहे आंबा हा. आणि एकदम छोटंच आहे, घराला खेटून आहे एकदमच. तर मी कोया बाजूला काढल्या, सगळे कैरी जी आहे ते कट करून घेतली. यामध्ये 1 चमचाभर मी लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि लोणचं लहान मुलांनासुद्धा खूप आवडतं, खूपच मस्त लागतं. त्यानंतर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे लोणच्याला पाणी सुटतं. त्यानंतर हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. अगोदर मी मिक्स करून घेते, कारण असं सुद्धा खाऊ शकतो आपण जेवणासोबत, आणि जेवणासोबत न खातासुद्धा अशा प्रकारचं लोणचं खूप छान लागतं.
गावाकडे काय भेटत नाही, जे हवं आहे ते सगळं भेटतं, कारण शेतामध्ये सगळंच असतं. तर मी सगळं आता मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे नंतर. तेलाचा वापरसुद्धा मी एकदम कमी प्रमाणामध्ये केलेला आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा सुद्धा कमी तेल टाकलेलं आहे. आणि 2-3 दिवसासाठी लोकांना पुरतं ते, घरचेसुद्धा खातात. एका डब्यामध्ये घातलं आणि सगळं उसळून घेतलं, म्हणजे सगळ्या तेल वगैरे मीठ मिरची सगळं मिक्स होईल. तर बघू शकता दिसायला काय अप्रतिम दिसत आहे. तर बघूनच तोंडाला पाणी सुटलं. तुमच्याही सुटलं की नाही मला नक्कीच सांगा बरं का. तर चला आता विहिरीकडे जाऊयात. दुपारची वेळ आहे, कडक ऊन पडलेलं आहे आणि विहिरीचं कामसुद्धा चालू आहे. तर कोकल्यांचं कामसुद्धा संपलेलं आहे, परंतु शेवटचा जी स्टेप आहे वाटतं ही. तर वारंसुद्धा इतकं सुटलेलं होतं की इथे कैरीचं झाड आहे एक छोटंसं आणि कलमी आंबा आहे. तर आम्ही सगळे विहिरीकडे आलेलो होतो. बहीणसुद्धा आहे माझी. तिला वाटलं की एक झाड छोटं, सगळ्या कैऱ्या तोडल्यात लोकांनी, सगळ्या तोडून नेले होते ना, आतमध्ये कैरी होती, कलमी असल्यामुळे गोड आहे. आणि ती म्हणत होती काढू की नको, काढू की नको. तिला म्हटलं पिकेल किंवा मग ती म्हणे एकच राहील मग. तर कसा वाटला तुम्हाला गावाकडचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी कशा वाटल्या हे सुद्धा कळवा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.